अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोडली आहे. कोल्हापूर, मुंबई, वाशिम असं सातत्याने आठशे किलोमीटर प्रवास करणं शक्य नाही, त्यामुळे त्यांनी वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडल्याची माहिती समोर आली आहे. हसन मुश्रीफ यांनी वाशिमच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोडल्यानं वाशिम जिल्ह्याला आता नवीन पालकमंत्री मिळेल. क्रीडामंत्री दत्ता भरणे यांच्याकडे वाशिमच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली जाणार असल्याची शक्यता आहे. हसन मुश्रीफ सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमानंतर वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेलेले नाहीत, त्यामुळे ते जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडणार असल्याची चर्चा होती. कोल्हापूर जिल्ह्यातून शिवसेनेला पहिल्यांदाच मंत्रिपद आणि पालकमंत्रीपद मिळालं. प्रकाश आबिटकर यांना आरोग्यमंत्रीपदी संधी मिळाली. त्यापाठोपाठ पालकमंत्रीपदी असलेल्या चुरशीत आबिटकर यांनी बाजी मारली. हसन मुश्रीफ या आधीच्या सरकारमध्ये कोल्हापूरचे पालकमंत्री होते. पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीला असलेलं महत्त्व विचारात घेऊन आपलं पालकमंत्रीपद कायम राहील याची मुश्रीफ यांना खात्री होती, मात्र तसं घडलं नाही. मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली होती, पण कोल्हापूर, मुंबई, वाशिम असा सातत्यानं दूरचा प्रवास करणं शक्य नसल्याचा सूर त्यांनी आधीच व्यक्त केला होता. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.